नमस्कार, मी कल्याणला राहतो. मला दोन महिन्यापूर्वी किडनीचा आणि लिव्हरचा प्रॉब्लेम होता. माझी किडनी खराब झालेली होती आणि लिव्हर पूर्ण लिव्हर सिरोसिस झालेलं पूर्ण शरीरात. त्यामुळं माझ्या शरीरात पूर्ण पाणी भरलेलं होतं. संपूर्ण शरीरात स्वेलिंग आलेली, सूज आलेली आणि त्या सुजेमुळे म्हणजे मला काही हालचाल करायला जमायची नाही, कुठं चालायला फिरायला जमायचं नाही. आणि मग असं बघता बघता एकदा यूट्यूबवर माझ्या आईने बघितलं की स्वागत तोडकरांचं उपचार केंद्र आहे पुण्याला. तर आम्ही पुण्याला गेलेलो त्या ट्रीटमेंटसाठी. तिकडं ट्रीटमेंट घेतली आणि हळूहळू ती माझी सूज उतरू लागली, मला बरं वाटायला लागलं. क्रिएटिन लेवल माझं दोन पॉईंट तीन होतं, कोलेस्ट्रॉलसुद्धा खूप वाढत गेलेलं. त्यांनी सगळं बघितलं, चेक केलं, त्यानुसार मग माझी त्यांनी पथ्य सुरू केली. पथ्य पाळायचो, त्या सांगतील तसं प्राणायाम करायचो. ते करून करून मी दोन महिन्यात त्या सगळ्या याच्यात मी रिकवर झालो. माझं वजन शहाऐंशी किलो होतं, आता ते शहाऐंशीवरून मी ते पन्नास किलोवर आणलं आहे. आता ते सगळं ठीक झालं आहे. माझ्या जुन्या ह्याच्यामध्ये मला म्हणजे ते बघाल तर त्याच्यात माझे श- शरीर इतकं सुजलेलं होतं, इतकं फुगलेलं होतं की मला हालायला सुद्धा जमायचं नाही. मी नुसतं असं पाय हलवलं की म्हणजे असं वरखाली केलं, थोडं चाललं फिरलो की लघवीच्या अंगाला सुद्धा त्रास व्हायचा एवढं. पण आता मी चालू फिरू शकतो, सगळं करू शकतो आणि या सगळ्यात मी रिकवर झालो. आ- आता माझं जेवणसुद्धा नॉर्मल केलं आहे डॉक्टरनी, सगळं व्यवस्थित आहे. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जे का इतर उपचार घेण्यापेक्षा आयुर्वेदिक उपचार घ्या आणि सगळ्यात चांगले जर उपचार तुम्हाला भेटत असेल, बघत असाल तुम्ही, तर इकडं निसर्ग उपचार केंद्र यांच्याकडे या आणि हे खूप चांगले उपचार करतात, इथं भेटाल. आणि त्यासोबत तुमचा आहारसुद्धा व्यवस्थित ठेवा, ते जसे ते सांगतील तसं ठेवायचा आणि प्राणायाम नेहमी करत राहा. तुम्ही शंभर टक्के याच्यात रिकवर होताल.